शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गणेश जगदाळे, उपसंपादक. मालेगाव निर्घृण हत्येप्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीर निषेध. सविस्तर वृत्तांत. नाशिक मालेगाव येथे 2.5 वर्षाच्या चिमुकलीवर करण्यात आलेल्या निघृण अत्याचार व हत्येप्रकरणी आज संपूर्ण जिल्हा संताप व्यक्त करत आहे. या अमानुष घटनेचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यात आले. यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आदरणीय दत्तात्रय दादा पाटील, युवती जिल्हाध्यक्ष खुशबू मोरे, इगतपुरी तालुका अध्यक्ष शैला कुंदे तसेच शहर उपाध्यक्ष योगिता पाटील यांनी सहभाग घेत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. नेत्यांनी प्रशासनाला स्पष्ट मागणी केली की गुन्हेगारावर कठोरात कठोर कारवाई करावी, वेगवान न्यायालयात खटला चालवून तात्काळ शिक्षा द्यावी, परिसरातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस पथके वाढवावी. यावेळी युवती जिल्हाध्यक्ष खुशबू मोरे यांनी सांगितले की एका लहान चिमुकलीवर असा निघृण अत्याचार हा फक्त त्या परिवाराचा नाही तर संपूर्ण समाजावरचा अपराध आहे. एवढ्या कोवळ्या वयात अत्याचार म्हणजे काय हे शब्दांचाही अर्थ कळायच्या आधीच त्या चिमुरडीचं आयुष्य संपवलं गेलं. एक कळी उमलण्याआधीच मावळली. एका बापाची लेक हरवली गेली, एका भावाची बहीण निघून गेली. हा लढा फक्त आम्ही शांत बसून पाहणार नाही. दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळेपर्यंत आमची लढाई सुरूच राहील. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गणेश जगदाळे, उपसंपादक.